गणपती बाप्पा मोरया. मंडळी, यंदाची गणेश चतुर्थी काही राशींसाठी विशेष ठरणार आहे. बाप्पांच्या कृपेमुळे या राशींचं भाग्य सोन्यासारखं चमकणार, अडथळे दूर होऊन प्रचंड धनलाभ, यश आणि समाधान लाभणार. तुम्ही त्यात आहात का? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय गणेश देवा, जय मंगलमूर्ती. स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या आध्यात्मिक परिवारात. आपण सगळे मिळून बाप्पाची कृपा अनुभवतो, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने जीवनात सकारात्मकता आणतो. आज आपण पाहणार आहोत गणेश चतुर्थीचे खास महत्त्व, बाप्पांची पूजा का विशेष आहे, ४ भाग्यवान राशी कोणत्या आणि प्रत्येक राशीला योग्य असा उपाय. गणेश हा सिद्धीचा अधिपती आहे. जिथे अडथळे तिथे बाप्पा दूर करतात. ग गणपतये नमः हा मंत्र हा सर्व विघ्नांचा नाश करतो. गणेश चतुर्थीला केलेली मोदक व दुर्वेची पूजा धन, बुद्धी आणि यश देते. शास्त्र सांगतं की या दिवशी गणपतीची पूजा केल्याने साडेसातीचे परिणाम हलके होतात आणि नवीन कार्यारंभासाठी शुभफल मिळते. यंदा चतुर्थीवर विशेष ग्रहयोग तयार होत आहेत. बुध आणि गुरुची दृष्टी काही राशींना आर्थिक व व्यावसायिक क्षेत्रात मोठा फायदा देणार आहे. मेष रास, काय घडणार? करिअरमध्ये दीर्घकाळ अडकलेले निर्णय आता पुढे सरकतील. बेरोजगारांना नोकरीच्या संधी, व्यवसाय करणाऱ्यांसाठी थांबलेले पैसे मिळतील. घरातील वातावरण प्रसन्न होईल, वाद मिटतील. काय लक्षात ठेवावे? राग आणि उतावळेपणा टाळा. गुंतवणूक विचारपूर्वक करा. उपाय: बाप्पांना लाल फुलं व 21 दुर्वा अर्पण करा. दररोज ग गणपतये नमः 108 वेळा म्हणा. एक मोदक मुलांना दान करा. कर्क रास, काय घडणार? घर, जमीन, जुमला किंवा वाहन खरेदीत यश. गृहिणींना नवीन उत्पन्नाच्या संधी. वैवाहिक आयुष्यात सुख. काय लक्षात ठेवावे? भावनिक निर्णय टाळा. कुटुंबासोबत संवाद वाढवा. उपाय: बाप्पांना नारळ व पांढरे मोदक अर्पण करा. चांदीचे गणेश तिजोरीत ठेवा. गणपती अथर्वशीर्ष ऐका किंवा पठण करा. सिंह रास, काय घडणार? नेतृत्वात प्रगती, प्रसिद्धी, नवे करार. कलाकार, शिक्षक, मीडिया क्षेत्रात नवे यश. अचानक मिळणारे पैसे व मान सन्मान. काय लक्षात ठेवावे? अहंकार टाळा, टीमवर्क वाढवा. आरोग्याकडे लक्ष द्या. उपाय: बाप्पांना केशरी वस्त्र अर्पण करा. दीपदान करा. ओम ग गणपतये नमः जप करा. मकर रास, काय घडणार? सरकारी कामांमध्ये गती, प्रमोशन, बढती किंवा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता. बचतीत वाढ, गुंतवणुकीत नफा. काय लक्षात ठेवावे? कायदेशीर बाबतीत काळजी घ्या. नकारात्मक लोकांपासून दूर रहा. उपाय: बाप्पांना तिळगुळ व खवा मोदक अर्पण करा. शनिवारी गरिबांना काळे तीळ दान करा. दुर्वांकुरांनी आरती करा. सर्व राशींना समान उपाय: उपवास किंवा फळाहार करून संध्याकाळी चंद्राला अर्घ्य द्या. घरात ईशान्य दिशेला गणपतीची मूर्ती ठेवा. दररोज ग गणपतये नमः हा मंत्र जप करा. कमाईतून थोडेसे दान करा. मित्रांनो, तुमची रास यामध्ये होती का?
कमेंटमध्ये लिहा जय गणेश आणि बाप्पाच्या कृपेची प्रार्थना करा. हा व्हिडिओ आपल्या कुटुंबियांना व मित्रांना शेअर करा, जेणेकरून बाप्पाची कृपा सर्वांवर राहो. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू नवी प्रेरणा, नवे आध्यात्मिक संदेश आणि नवा उत्साह घेऊन. चॅनेलला सबस्क्राईब करा, घंटा दाबा आणि रोज सकाळी सकारात्मकतेने दिवसाची सुरुवात करा.